पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील बनकर फाटा येथे मजुरांना घेऊन जाणारे पिकअप वाहन उलटल्याने भीषण असा अपघात झालाय. चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने पिकअप पलटी होऊन झालेल्या अपघातात सतरा मजूर जखमी झालेले असून त्यातील चार जणांची प्रकृती गंभीर आहे. काल सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की जुन्नर तालुक्यातील मांडवे येथून बनकर फाटा येथे मजुरी करण्यासाठी एका पिकअप गाडीत सतरा मजूर निघालेले होते. मात्र सकाळ साडेसातच्या सुमारास गावच्या पुलाजवळ आल्यानंतर पिकअप चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि पिकअप रस्त्याच्या कडेला असणाऱ्या खड्ड्यात जाऊन कोसळले. या भीषण अपघातात सतरा मजूर जखमी झाले असून त्यातील चार जणांची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत स्थानिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात दाखल केलंय. जखमीवर सध्या उपचार सुरू असून पोलिसांनी घटनेची चौकशी सुरू केलेली आहे.